वरती चढायचा का? हा.
अच्छा, अहो तू गाडी गाडी है ना?
आहे पण 15-20 मिनिटं आहेत.
आणि इकडे पण असंच. कारण मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
उतरतो का खाली? घालायची का तुला शूज घालायचे?
हो, चल बेटा, उतरूया.
हा, येस, शूज घाल. चल, त्याला चालतच नेऊया.
हो, चालत चालत.
चलो जक जक के बच्चू, जक जक.
तू घाल. त्याला घाल का मावशी? सरळ जायचं ना पुढे?
Yes, these are cottages and tents.
Private area, no entry.
Nice, it is very nice.
जायचं आहे. ओ, झुला पण आहे. वा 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 वा.
Yeah, many things are there ahead. खूप छान आहे.
हात पकड.
चलो यो, चलो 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 चलो, कम ऑन बेबी.
थांब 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 थांब, हे लूज लावलं मग तुम्ही थोडस.
ओके,
आता जायचं ते डॉगी आहे बघ, तिथे डॉगी बेटा.
हम
चला चला चला, डॉगी आला का रे? हो हो,
चलो.
चला चला, डॉगी आला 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 आला.
doggy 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 doggy.
चला चला, Doggy आला, डॉगी आला. चला चला, कोणाला बघायचं? अविशला.
आऊ
लय सुटलं मावशी आता, एक नंबर सुटलं.
एक नंबर.
कुठे आला डॉगी? कुठे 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 डॉगी कुठे? ते बघ
ए अवेश, वरती बघ,
बघ,
हे बघ
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
नाही जा जा तिकडे.
इकडे बघ, काय ते? हे बघ, ते काय आहे? ते काय आहे?
अवेश, काय रे तिकडे?
Body body body.
चल चल चल, अजून जायचं पुढे.
चल चल.
तू तुझा पुढे, आता आम्ही येते त्याला घेऊन. तू पुढून जा आणि मग व्हिडिओ घे आमचा दोघांचा. हो, म्हणजे पुढे म्हणजे आमच्या म्हणजे मागून घे ना व्यवस्थित.
हो.
नाही, आम्ही दोघांचं घे ना मग उभा असं येताने आमच्या दोघांचं घे ना.
आधी तो बघतोय, मग तुझा घेईल.
चला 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 चला, इकडे जायचं ना.
हो,
हा.
आऊ, समोर पण बघ.
नाही, but let him be like his natural way ना. हे काय बाबा?
अरे बापरे, केवढे बिग बिग ट्रीज आहेत ना बापू.
अरे पूल म्हणे, पूल आला पूल.
वाव, त्याला तर फार मजा वाटते अशा याच्यावर.
आणि इकडून बाहेरला लाव त्याला. हा, म्हणजे त्याला मज्जा वाटेल. उचुरी. हे काय म्हणा?
ते बघ म्हणे,
ए गुड्डू, गुड्डू इकडे बघ. ए म्हणते ग्रीन ग्रीन आहे सगळं.
हे बघ ग्रीन ग्रीन.
कसं आहे ते?
वाव, केवढे ग्रीन आहेत.
कारंजा आहे का?
नाही.
हे आर्टिफिशियल आहे ना?
धबधबा शपथ केवढे सुंदर आहे
नाही,
मग
तिथं.
ओरिजिनल आहे. ओरिजिनल आहे तो. पाणी येतं ना तिकडनं.
वाव, ते बघ.
हळूहळू त्याला नीट घे.
हो,
मी का धरू का नाही तर तुला पाहत असेल तर?
नाही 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 नाही.
हे बघ, आम्ही इथे क्रिकेट खेळतो आणि इतकं खेळतो, इतकं खेळतो की ज्याचं नाव नाही ते.
तो धरणारच नाही पहिले आता हात. हो, इकडे बेटा, चल बेटा.
ये म्हणा.
याला डॉगी डॉगी बघायचं ना.
Cat cat
Catty doggy.
कसं स्माइल करते की ते छोटस.
हो ना, डॉगी बघायचं ना बुबू.
आणि हे झालं की मग आपण सगळं फिरूया.
आवडलं?
डेफिनेटली.
खूपच मस्त आहे ना वरुण? वाव,
ते
तो अशी भन्नाट मजा करतो.
खूपच मस्त आहे हे वालं. हा वरुण,
नाही, आपण असे जाऊ ना आता पूर्ण.
हा
हा, जेवण झाल्यावर जाऊया. आता आपण थांबूया.
अमेझिंग आहे. आणि आता जेवणाची ऑर्डर दिली आहे. नाही, इथेच इथेच इथेच. तर आम्ही आता तिकडे मावशींच्या गेलेले आहे आणि जेवणाची ऑर्डर दिली. जेवायला वेळ आहे तोपर्यंत हा बॅग बर. खूप सुंदर आहे, म्हणजे सरप्राईज आहे आमच्या दोघां तिघांसाठी ऍक्च्युली मावशीने दिलेला. सो आणि इकडे मावशी बघा, मावशी आणि अव्यांश तिकडे खेळतात आहे. काय मावशी बोल.
सॉस सॉस हो
मस्त स्वीट कॉर्न सूप.
नाही नाही, बाकीचे दुसरे सोया
ते आपलं सोया.
पाहिजे. हा, औरंगाबादमध्ये मलिकंबर ज्यावेळेस आला त्यावेळेस त्याने अनेक गोष्टी केल्या. त्यातली महत्वाची म्हणजे पानचक्की केलेली आहे त्याने.
ओके.
पानचक्की म्हणजे काय, त्याच्यातून त्याने वीज निर्माण केली.
अच्छा.
मग हे किती 1816 मध्ये, 1816 मध्ये.
ओके.
आणि त्यावेळेस त्याला पाण्याचा जो सोर्स होता तो हा आहे.
ओके.
हे जिथून येतंय ना, हे सगळं पूर्ण भरलेलं आहे, म्हणूनच हे इकडनं वाहत आहे.
हे वाला. अच्छा.
म्हणजे हा पूर्ण असा सोर्स आहे, इथून त्याने पाणी औरंगाबादला नेलं.
आणि that time तेव्हा तिथे हे होतं, पाईपलाईन्स, सॅनिटेशन सगळं बनवलेलं. आणि ते एक हिस्ट्री मधला एक हे लेबल आहे ते.
त्यामुळे मोठा पाडाव आहे तो.
ओके.
या.
Nice information. च्या लंचमध्ये मस्तपैकी पाटोडी रस्सा, पनीर आणि अव्यांश खातोय स्वीट कॉर्न.
एक भाकरी चाहिए.
हा, देखील भाकरी, चार भाकरी बोलल्या होत्या ना?
अभी अभी
ओके, त्याच्यातलं एक भाकरी आणून द्या.
लगेच आणून द्या.
झाली छान. आणि आता आहे असं म्हणजे पावसाळा तर एकदम मस्त होईल. म्हटलं चला काहीतरी खेळायचं वगैरे प्लॅन आहे असंच अव्यांशसाठी फक्त. आमचं तर काय गप्पा वगैरे चालल्यात सगळ्या. जेवण तर मात्र ह्या रिसॉर्टचं एक नंबर होतं, नो डाऊट. आणि बाकी ॲम्बियन्स तर अप्रतिम आहे. खूप सगळी ग्रीनरी, खूप सगळं पाणी मस्त आहे.
इथं थोडंसं म्हणजे कसं ग्रीनरी असल्यामुळे थोडंसं मच्छरचं वगैरे असू शकतं, म्हणून म्हटलं फुल पॅन्ट बेबीला असलेली कधीही बेटर. सो त्याच्यासाठी फुल पॅन्ट आहे. आणि नेहमी मग काय कारण
खरं कारण ते नाहीये, खरं कारण हे की त्या दुसऱ्या पॅन्ट ह्या शर्ट बरोबर जात नव्हतं म्हणून, हे खरं कारण आहे.
असं काही नाही त्याच्यावर. हे आणि हे तर हे बघ मच्छर त्या जवळच येतात.
हे बघ आता तुम्हाला दाखवायला चिलट्याला मच्छर म्हणते किंवा माशीला मच्छर म्हणते.
चल अवे
चल चल ग बाई स्लोपोक.
डन डन.
चला ते बॉल कुठे येतात?
चला बॉल ये का माझ्याकडे. चला आता बॉल बॉल खेळायला बेटा. ए चप्पल राहिली त्याची, थांब. आणि बाय आम्ही त्याची जी चप्पल आहे ती घरी विसरलो, म्हणून ही येताना आता नवीन सँडल घेतली मध्ये.
दोघांची त्या चपलीची किंमत किती होती का?
540. ही 500 किती हे आहे, कडक आहे किती, वापरू नाही शकत आपण जास्त, पाय दुखते.
नाही नाही, हे फक्त इमर्जन्सी ना.
हो हे काही कामाची नाही चप्पल तसं बघायला गेलं. चला आता बॉल वगैरे खेळू आपण, त्याला थोडस बोर नाही होणार. चलो हे कुठे टाकायचं रे वरून? डस्टबिन कुठे आहे?
विचारावं लागेल.
डस्टबिन कुठे आहे? होतो त्याच्यासोबत.
ठीक आहे.
आवो चल कॅच कॅच.
हे घे, हे टाक तिकडे.
मावशी तू पण आहे ना त्याच्यासोबत कॅच कॅच.
तुझी सुटली आहे बघ. हो सुटली आहे. चल चल टाक. हलत राहायचं. चल आवून ये, दे पकड.
त्यांना सांगायचं का थोडा वेळ घ्यायला, तू पण येशील मग.
Throw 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 throw.
नाही.
हा असं फेकायचं की लाल रक्त उपटायला पाहिजे.
We should have a stand here, no? We got a stand here.
चल,
Hey, Manu. Come on, come on, come on.
मावशीला दे कॅच दे, मावशीला दे, मावशीला दे. 1 2 3.
तो आमचा बुमरा होणार आहे ना. एक बुमरा. चल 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 टाक टाक
अच्छा ये गार्डन दे.
Come on, come on, come on.
1 2 3 4.
टाक.
ये <laughs> माझ्याकडे टाकते पिल्लू.
घे घे घे.
आहा,
बाउन्सर बाउन्सर
wow, that's it, that's it.
इकडे इकडे.
Lovely, lovely.
जा आता तू जा थोडा वेळ कर की एन्जॉय मावशी असं
असं काय?
गेटअप
मेमरी.
काय नाहीये, काय नाहीये.
इथं आम्ही सगळे आता मस्तपैकी जेवण झालंय आणि बॉल खेळतोय आणि अवेश खूप एन्जॉय करतोय इकडे.
टाक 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 टाक.
या!
घेऊ दे का ना मावशी त्याला.
हो, त्याचं जरा एक्सरसाइज होऊ दे.
चल घे, चल चल उचल उचल, कमॉन कमॉन,
ओ.
Come on, come on, come on, come on. उचल उचल उचल.
घे.
लाभ.
आहा!
मावशीकडे टाक.
मावशीकडे दे.
माझ्याकडे टाक, आऊकडे टाक.
बाउन्स कर, बाउन्स कर, बाउन्स कर.
बाउन्स कर, बाउन्स कर.
ओ.
इकडे इकडे इकडे, चल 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 उचल. आवेश, टाक माझ्याकडे. फेक. हे घे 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 घे, चल.
पकड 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 पकड.
इकडे बघ, टाक इकडे इकडे इकडे.
हा, दादाकडे दादाकडे.
येतात ते आणि मी बसली जरा, कारण थकल्यासारखं झालंय. ते सगळे खेळतात ते आणि मी थोडा वेळ बसली आहे, कारण वातावरण असं की शक्यतो पाऊस वगैरे येईल म्हणून अशी बसली शांत. खूपच छान ग्रीनरी आहे. पाऊस वगैरे येईल असं पावसाचं वातावरण झालंय. तुम्ही करत राहा.
ए, तुम्ही या ना इथे, आम्ही तुमचा क्लिक करतो तुमचं फॅमिलीचा तिघांचा.
येस. चेअर्सवर.
एक आहे ना काढलेली.
हो, इथे काढली बघ. हे काय ग मावशाला काय म्हणू शकतो आपण?
अगं, आम्ही काय करतो इथे इव्हिनिंगला ना, म्हणजे रात्रीच्या इव्हिनिंगला गाण्याच्या भेंड्या वगैरे जे काय असतं ना, ते आम्ही इथे घेतो.
हा. हा, मग याला आपण काय म्हणू शकतो असं?
इट्स हे आहे coffee.
Coffee Coffee house type.
house.
हे असं रिसॉर्टमध्ये इथे कॉफी हाऊस आहे. डिनर आम्ही लंच तिथे ते केलेला आणि आता इथे कॉफी हाऊस आहे छान असं आणि स्विमिंग पूल पण आहे त्या साईडला तिकडे स्विमिंग पूल.
वरती चढायचा का? थांब.
अच्छा, अहो तू गाडी गाडी खेळ ना त्याची.
इथं असे बसायचा.
मच्छर आहेत जरा थोडे आणि नेमकं इथे लाईट्स गेले त्याच्यामुळं मच्छर असणारच. हो, अरे बापरे, आता उतरायचं असेल त्याला. कॉफी हाऊस आहे आणि तिकडे स्विमिंग पूल आहे. लंच आम्ही तिकडे केलेला. तर खूप मोठं पटांगण आहे आणि खाली बार पण आहे आणि इकडे पण काहीतरी दिसतंय मला या साईडला. सगळंच खूप मस्त आहे. म्हणजे मेन म्हणजे ग्रीन खूप आहे इथे, त्याच्यामुळं सगळे लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत एन्जॉय करू शकतात. इतकं सुंदर आहे इकडे. सो चला, ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. इथे खेळतात ते वरून वगैरे मावशी वगैरे, है ना?
आहे पण एक 15-20 मिनिटं आहेत.
आणि इकडे पण असंच ठेवलेलं आहे, चहा वगैरे कोणी काय करू शकतं आणि
हो हो. नाही, इथे तुम्ही बसून इथे खूप असे इतके मोठ्यांना ग्रुप हो, एन्जॉय करते.
ग्रुप्स वगैरे येऊन एन्जॉय करू शकतात इकडे, है ना? आणि तिथे स्विमिंग पूल कुठे दाखवलं?
इथे आम्ही खेळत असतो मग.
हा, अच्छा.
म्हणजे हा, ते काय लाईक दिस मी आंटीकडून आणले.
हा, मग तिला आणलं नाही ना, आंटीला सांगितलं का?
हो, मग ती म्हणेल
चला इथून जाऊया.
या साईडने जायचंय,
ये ये घे वापस.
हो मग, अरे यार नाही येता येणार. हा आहे आहे पायऱ्या.
जायला आहे.
हा.
ओके, ते स्विमिंग पूल आहे.
एक नंबर तुझी कंबर
डॉग आहे हा इथे.
अरे
हे मावशी वॉशरूम पण आहे, जायचं होतं बघ ते समोर.
हो हो, मी जाऊन आले.
तुला जायचं होतं ना, जाऊन आण. नाही मला नाही जायचं आज.
तुला जायचंय का? तिकडे जास्त चांगली आहे.
हो ना, स्विमिंग पूल पण खराब आहे जरा, क्लीन नाही एवढं ना.
आता कोणी नाही आहे, पावसाळ्यात कोण करतो?
नाही हो ना.
हा, स्विमिंग
चलो
हा मग.
स्विमिंग.
पण काहीतरी आहे, पण छान आहे. म्हणजे सगळं पुढे कंटिन्यू करणार आहे, कारण ब्लॉग खूप मोठा आहे आणि तिथं बघण्यासारख्या खरंच खूप गोष्टी आहेत. तर हा ब्लॉग पुढे कंटिन्यू होईल उद्याच्या ब्लॉगमध्ये.